हाय फ्रेंड्स, आपण जे बाजारामध्ये रेडीमेड टॉप येतात त्याला स्लीव्ज कशा प्रकारे लावायच्या आणि फिटिंग कसे करायचे ते पाहणार आहोत आज. हे माझे स्लीव्ज आहे, ही मापापेक्षा मोठी आलेली आहे, तर मी बरोबर मापामध्ये करून घेत आहे. ही मापापेक्षा जास्त आलेली आहे स्लीव्ज, याला मी वरच्या बाजूने गोल शेप दिलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आता याचं मी माप घेतेय, अर्धा सेंटीमीटर जास्त आहे, कारण आपल्याला स्लीव्हच्या आतमध्ये आहे ते कापड उसवायचं आहे, त्याच्यामुळं अर्धा सेंटीमीटर मी स्लीव्ह जास्त ठेवलेली आहे. तर खाली आपण दंड घेराच्या निम्मे पेक्षा थोडंसं जास्त मार्जिन ठेवणार आहोत, जेवढं उरेल तेवढं ठेवलं तरी चालेल. तर मी स्लीव्ह कापून घेतलेली आहे अशा प्रकारे. तर आता आपल्याला जेव्हा स्लीव्ह लावायची त्यावेळेस आपल्याला हे जे मुंड्याची बाजू असते काखेतली, हे बघा, हे वरती शोल्डर आहे, ही मुंड्याची बाजू आहे, हे काखेतली बाजू आपल्याला उसवायची आहे. पण काय कधी कधी असा विषय असतो की उसवायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी कटरचा यूज करत आहे. हे बघा, मशीनच्या सुईखाली मी पूर्णपणे ठेवलेला आहे, सुई खाली टाकलेली आहे, कारण मला मदतीला दुसरं कोणी नाहीये घरामध्ये. हे बघू शकता तुम्ही, मी कटरच्या सहाय्याने मुंडा उसवलेला आहे. थोडासा ताण द्यायचा, आपल्याला जी मार्जिन दिसेल, शिलाई दिसेल ते फक्त कटरच्या सहाय्याने कट करायचे. अशा प्रकारे मी उसवून घेतलेला आहे हा पार्ट. हे बघा, ह्याही बाजूचा मी उसवून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपल्याला मार्किंग करायची आहे ड्रेसची, उसवल्याच्या नंतरच मार्किंग करायची, आधी करायची नाहीये, कारण आपल्याला डिस्टन्स लक्षात येत नाही. मी घडी मारून घेतलेली आहे, एकावर एक चार बाजू. ड्रेस उलटा करून घेतलेला आहे, हे बघू शकता. अशा प्रकारे मी ड्रेस करून घेतलेला आहे उलटा. तर आपल्याला जे फिटिंग करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला 5 माप लागतात. पहिलं छाती, दुसरं दंड घेर, तिसरं कंबर उंची, चौथं आपल्याला दंड घेर, कंबर उंची, कंबर, दंड प्लस सीट घेर लागतो. आता आपण माप टाकणार आहोत.
आपल्याला कंबर उंचीचं माप घ्यायचं आहे. तर ते कंबर उंचीचं माप कुठपर्यंत घेतात, आता माझ्यापाशी कोणी नाही त्यामुळे मी दाखवते तुम्हाला. हे बघू शकता माझं एल्बोचं जे मार्किंग आहे, हे एल्बोचं मार्किंग जिथपर्यंत येईल सरळ हात करून तिथपर्यंत घ्यायचं आहे. शोल्डर पासून एल्बोचं जे मधली लाईन दिसते तुम्हाला त्या लाईन पर्यंत कंबर उंचीचं माप घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे मार्किंग केलेलं आहे मी. अशा प्रकारे याला बॅक साइडलाही पूर्ण पदर धरून मार्किंग करायचं आहे. हेही बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलेलं आहे. स्लीव्ह लावायचे आहे आपल्याला. स्लीव्ह लावायचे आहे आपल्याला. आपण स्लीव्ह लावणार आहोत. बरेच जण काय करतात, हे शोल्डर आपल्या मुंडाची बाजू आहे ही कव्हरअप असते रेडीमेड ड्रेसची. बरेच जण सुलट वर सुलट कापड ठेवून जी बाही ब्लाऊजला लावत आहोत तर बऱ्याच वेळा काय करतात, आपण जे ब्लाऊजला स्लीव्ह लावतो अशा प्रकारे लावतात बरेच जण आणि खराब दिसतं अशा प्रकारे लावलं तर. आपल्याला स्लीव्ह कशी लावायची ते मी दाखवते तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही, ही माझी स्लीव्ह आहे, ही माझी स्लीव्ह आहे आणि हे माझं ड्रेस आहे, हे सुलट आहे. हे बघा, मी अशा प्रकारे याच्या किनार देत आहे. पण किनार देताना पूर्ण कडेला किनार द्यायची आहे.
त्याच्या खाली मिनिमम 1 ते 1.25 सेंटीमीटर कापड राहिलं पाहिजे. ते कसं ते तुम्हाला दाखवते मी. 1 ते 1.25 सेंटीमीटर पेक्षा जास्तही नकोय आणि कमीही नकोय, ते पण दाखवते मी तुम्हाला. ज्या वेळेस तुम्ही स्लीव्ह लावता त्यास एक काळजी घ्यायची आहे की कापड खराब नाहीये ना उसवण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ठेवून घेऊ शकता. आता याच्यावर किनार द्यायची आहे, ती किनार कशी द्यायची तेही दाखवतेय बघा. एकदम ह्या बाजूला किनार देते मी, एकदम कडेच्या 1 ते 1.5 सेंटीमीटर अंतर किनार. बरेच जण किनारला दाबही म्हणतात, किनार म्हणजे कडेला. हे बघू शकता तुम्ही, मी किनार देऊन घेतलेली आहे. मी तुम्हाला किती माझं आतमध्ये कापड सुटलं तेही दाखवते, जेणेकरून 1 सेंटीमीटर ते 1.25 सेंटीमीटर सोडायचंय, पण हे कापड खराब असल्यामुळे मी थोडं जास्त सोडले. हे बघा, अशा प्रकारे आपले स्लीव्ह आहे. तर मी फिटिंग करत आहे, तुम्ही बघू शकता. खाली बाहीचं तिथं आपल्याला आपली कोपऱ्यापर्यंत बाही असेल तर कोपऱ्यापासून माप टाकायचं आहे, त्याच्या निम्मा. जर आपली 3/4 असेल तर 3/4 कुठपर्यंत येत आहे तिथं निम्म टाकायचं आहे. जर तुमची छोटी असेल तर छोट्या बाहीचं दंडघेराचे निम्मे प्लस निम्मे टाकायचे आहे आणि फिटिंग करून घ्यायचे आहे. बघा, माझे जिथे छातीची मार्किंग होते त्याच्यापर्यंत मी मारलेला आहे. मी कमरेच्या मार्किंग वरून सीटच्या मार्किंग कडे काढत आहे. आता याचे मला कट बरोबर होते, त्याच्यामुळे मी कट काही वर घेतलेले नाहीयेत, कट आहे तेवढेच मारलेले आहेत. आपल्याला हे बघू शकता, मी एका शेजारी 1-2 टिपा मारत आहे, जेणेकरून जर तब्येत झाली तर एखादी मार्जिन म्हणून असावं म्हणून एक्स्ट्रा एक मारत आहे. शक्यतो ड्रेसला होता होईल तेवढं 1 ते 2च टिपा मारायला येतात, त्याच्यापेक्षा जास्त येत नाही, ते लक्षात असू द्या. दुसऱ्या साईडची टिप मारून घेतलेली आहे हाताची, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आता मी फिटिंग मारत आहे.
दंडघेराच्या निम्म्या प्लस अर्धा सेंटीमीटर. कधी अर्धा केलं तर चालतं, नाही केलं तर चालतं. फक्त दंडघेराचे निम्मे टाकले तरीही चालतं. अशा प्रकारे आपल्या स्लीव्ह लावून झालेले आहेत. बघू शकता, वरची फिनिशिंग अशी दिसत आहे, जेणेकरून बिलकुलही खराब होत नाही.